जय हिंद मित्रांनो, Rudra career academy YouTube channel सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की तुमच्यासाठीच खास व्हिडिओ मी बनवलेला आहे. मित्रांनो, सीपी मुंबईचे हॉलतिकीट ग्राउंडसाठी सुरू झालेले आहेत. फक्त तुम्ही थांबू नका, आता तुम्ही पेटून उठा आणि पेटून उठल्याच्या तुम्हाला जिथं तुम्हाला चालकला किंवा एस आर पी प्लस जिथं कमी मार्क पडले तिथं कोणत्याही इव्हेंटला मार्क कमी पडले, पण या यावेळेस जे सीपी मुंबई आहे इथे तुमचे ग्राउंडला मार्क कमी पडता आले नाही पाहिजेत. कारण की आई वडील आपल्यासाठी कष्ट करतात, काबाड कष्ट, रात दिवसभर कष्ट करतात दुसऱ्यांच्या शेतामध्ये, त्या शेतामधले काम करून ते आपल्याला पैसे देतात, त्या पैशाची जाणीव आपल्याला यावेळेस आपल्याला शंभर टक्के लागायचंय. गेल्या वर्षी झालेल्या चुका यावर्षी आपल्याला सुधारायच्या. फक्त एक आजच्या दिवसामधले जे हॉलतिकीट विद्यार्थ्यांचे जे निघाले ते म्हणजे सेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांचेच फक्त केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गॅरंटी देतो येणारा कालखंड हा तुमचा सक्सेसचा मार्गावरचा असेल, पण त्यासाठी फक्त झालेल्या चुका ह्या फक्त तुम्हाला काय करायच्या, बदलायच्या, झालेल्या चुका फक्त सुधारायच्या. मग त्यासाठी विद्यार्थी सोळाशे मीटर आहे, shot put आहे आणि शंभर मीटर यामध्ये तुमच्या होणाऱ्या चुका आहेत. तुम्ही म्हणसाल की सर आता मी दोन दिवसामध्ये खरंच बदल करू शकतो का? हो, गॅरंटी देतो तुम्ही शंभर टक्के बदल करू शकता. पण त्यासाठी तुमचं मन हे पॉझिटिव्ह असणं गरजेचं, मन हे पॉझिटिव्ह असणं गरजेचं. प्रत्येक दिवस तुम्ही ग्राउंडला जा, ग्राउंडला गेले तरच तुम्ही बदल करू शकता. घरी बसू नका, पाऊस येते म्हणून घरी बसाय. आपण गावाकडून साडेसहाशे किलोमीटर मुंबई ठिकाणी येणार, मुंबई ठिकाणी येणार येण्याच्या ठिकाणी आता यावर्षी आपल्याला सरकारनं सगळ्यांनीच आपल्याला काय केलं, एक मोठा आपल्याला फटाक्याचा दणका, म्हणजे एक जी निवडणूक आहे या निवडणुकीमुळे आपलं काय झालं, पूर्णपणे आपल्या जीवनाचं काही विद्यार्थ्यांचं जे मेहनतीचं जे सोनं होतं ते सोन्याचं काय झालं विद्यार्थी पूर्णपणे फळ आपलं हे वाया गेले. मग त्यासाठी विद्यार्थी मित्र तुमच्याकडे जो लास्ट चान्स आहे तो म्हणजे मुंबई सीपी, आणि मुंबई सीपी जो चान्स आहे हा चान्स आपल्याला सोडायचा नाही. भेटूया विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओला. आपण नेक्स्ट व्हिडिओला भेटायच्या अगोदर विद्यार्थी मित्र खरंच तुमच्यासाठी बदल आहे, बदल करा. आणि एक सांगतो तुम्हाला, हॉल तिकीट हॉल तिकीटसाठी तुम्हाला प्रत्येक दिवशी तुम्हाला काय करायचं, चेक करायचे. पण चेक करता वेळेस तुम्हाला काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुरुवात ही चांगल्या प्रकारे करायची आणि चांगल्या प्रकारे ते असतात ते विद्यार्थी म्हणतात की सर माझं मेसेज नाही आला मला, सर माझं हॉलतिकीट निघत नाही, काही कारणावर सर काही अडचण असते किंवा काही विद्यार्थ्यांचे सेहेचाळीस हजाराचे विद्यार्थ्यांचं हॉलतिकीट आहे पण त्याच्यानुसार त्यांचं काही विद्यार्थ्यांचं नसेल हॉलतिकीट आज आलेलं, उद्या येऊ शकते, परवा येऊ शकते. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं, प्रत्येक दिवशी तुम्ही अपडेटमध्ये राहायचं. आणि वेबसाईट तर प्रत्येक वर प्रत्येकालाच माहिती गुगलवर सर्वांना दिली, काही टेलिग्राम चॅनल असेल की त्या टेलिग्रामवर चॅनलवर दिलेले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आपलं Rudra career academy Telegram channel, त्या चॅनलवर पण आपण स्वतः एक अपडेट टाकलेली आहे, लिंक टाकली, ती पूर्णपणे तुम्ही पाहू शकता. त्या अपडेट त्या लिंकला ओपन करून तुमचं स्वतःच हॉलतिकीट काढू शकता. विद्यार्थी मित्रांनो काही अडचण आल्यास माझा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.